हे लग्न होऊ शकत नाही. आत्ताच्या आत्ता हे लग्न थांबवा. आम्ही कोण आहोत? आम्ही महिला मंडळाच्या सदस्य आहोत. आणि ज्याच्याशी तू लग्न करतेस ना, त्याचं ऑलरेडी लग्न झालं आहे. तो पुन्हा लग्न करू शकत नाही. हे कायद्यात आणि नियमात बसत नाही, हे आधीच तुला सांगून ठेवते आहे. आणि जर तू लग्न करण्याचा प्रयत्न केलास तर आम्ही पोलिसांना बोलू. कळतंय ना की कळत नाही आहे तुला? अगं कान उघड तुझे जरासे. हां, कुणाशी लग्न करायला निघालीस? ज्याच्याशी तू लग्न करायचं स्वप्न बघतेस ना, त्याचं ऑलरेडी लग्न झालं आहे असं कळलं आहे आम्हाला. कळलं? आम्ही हे लग्न मुळीच होऊ देणार नाही, सांगून ठेवतोय तुला. बस, बंद कर हे लग्न. हे सगळं आवरून टाका. कोणी लग्न करू शकत नाही. पोलीस येतातच आहेत. मी पोलिसांना आत्ता फोन केला आहे, कळलं ना? हे बंद करा सगळं, उचला हे सगळं. ही काय या बाईचं डोकं फिरलंय, परत दुसरं दुसरं लग्न करायला निघाले. नाही होऊ शकत हे. हे लग्न होऊ शकत नाही, कळलं? कारण त्या माणसाचं पहिलंच एक लग्न झालेलं आहे. परत कसं लग्न करू शकतो तो? हां, एवढं कळत नाही का तुम्हाला? अहो, आम्ही महिला मंडळाचे सदस्य आहोत आणि आम्ही असं एखाद्या बाईवरती अन्याय होऊ देणार नाही. जिचं लग्न झालेलं आहे, जिचा नवरा आहे, त्याच नवऱ्याशी ही बाई दुसरं लग्न करते. हा एका महिलेवरती अत्याचार आहे आणि तो आम्ही सहन करणार नाही, कदापि सहन होणार नाही. हे लग्न होणार नाही म्हणजे नाही. मी पोलिसांना फोन केलेला आहे, पोलीस येतीलच एवढ्यात आणि या बाईला ताब्यात घेतील. असं कोणीही पहिलं लग्न झालेलं असताना दुसरं लग्न करू शकत नाही, कळलं? आणि आम्ही ते होऊही देणार नाही.